शेतकऱ्यांचा प्रश्न आज ऐरणीवर आलेला आहे, मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. मित्रांनो, माझ्या मागे ही ऊसाची शेती आहे, पण ही शाश्वत शेती राहिलेली नाही. कारण ही तसंच आहे. मराठवाड्यामध्ये फडणवीस सातत्याने सांगतायत की आम्ही उजनीचं हक्काचं पाणी आणू. हे माझ्या मागे एक छोटासा तलाव आहे, तळं आहे, त्यामध्ये यंदा मे महिन्यातच पाणी आलेलं आहे, परंतु हे बारमाही येत नाही. वर्षाड दुष्काळाचा सामना करावा लागतो मराठवाड्यातील शेतकऱ्यांना. मित्रांनो, हे सोयाबीनचं पीक आहे. एक आपल्याकडं म्हण आहे की धरण उशाला आणि कुरड घशाला, अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. जर आमचं मराठवाड्याचं एकवीस टी एम सी हक्काचं पाणी आलं तर असे बारमाही शेतमळे किंवा ऊसाचे थळे आपल्याला पाहायला मिळतील. परंतु सततच्या दुष्काळामुळं आपण खूप जास्त किंमत मोजून ऊसाचं बियाणं आणतो आणि शेतीमध्ये लावतो, परंतु दुष्काळ जर पडला तर ते आपल्याला परवडत नाही किंवा ते कारखाने नेत नाहीत. कारण मराठवाड्यामध्ये बोटावर मोजाय मोजण्याइतके कारखाने आहेत आणि दोन हजार अडीच हजार रुपयांच्या पुढं भाव देत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये फडणवीस सातत्याने सांगतात की हक्काचं मी पुढच्या पिढीला दुष्काळाचा दिवस बघू देणार नाही, असं ते सातत्याने सांगतात. परंतु कधी येणार? उद्या मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, तसं पाणी पुन्हा आणीन, पुन्हा आणीन, कधी आणीन? ते सध्या कागदोपत्रीच आहे. तर या तळ्यात कायमस्वरूपी जर पाणी राहिलं तर मराठवाड्याला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. कुठलेही सरकार असो ते येऊ देत नाहीत, कारण या मुद्द्यावर, पाण्याच्या मुद्द्यावर सातत्यानं त्यांना निवडणुका लढवायच्या असतात. हा फडणवीसांच्या चेल्या चपाट्यांनी हिड फडणवीसांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.